काँग्रेसचे खासदार खास राहुल गांधी यांनी अमेरिका येथे आरक्षण विरोधी अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ हिंगोलीत भाजपच्या वतीने निषेध करण्यात आलाय काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिका येथे आरक्षण विरोधी वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटले असून हिंगोली येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भाजपच्या वतीने निषेध करण्यात आला यावेळी आमदार तानाजी मुटकुळे यांनी काँग्रेस हे पहिल्यापासूनच आरक्षण विरोधी भूमिकांमध्ये आहे आम्ही सत्तेत आल्यावर आरक्षण काढून टाकू असं काँग्रेस म्हणत आहे असे उद्गार म्हणत आमदार तानाजी मुटकुळे यांच्यासह भाजपाच्या कार्यकर्त्यांनी खासदार राहुल गांधी यांचा हिंगोली शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ घोषणाबाजी देत निषेध व्यक्त केला यावेळी भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे माजी आमदार गजानन घुगे माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर ॲडवोकेट के के शिंदे जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे युवा मोर्चा अध्यक्ष पप्पू चव्हाण ॲडवोकेट साखळे रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिवाकर माने अनुसूचित जमाती अध्यक्ष विठ्ठल घोगरे गजानन घुगसे उमेश नागरे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते न्यूज हिंगोली राहुल गांधी यांनी आमचं सरकार जर या देशात आलं तर आम्ही हे आरक्षण काढून घेऊ अशी त्यांची भूमिका होती केली आहे आणि त्यांच्या मनातलं त्यांनी ओठावर आणलेलं आहे पहिल्यापासूनच काँग्रेस स्थापन झाली तेव्हापासूनच त्यांना गोरगरिबांचा तिटकारा आहे इंदिरा गांधींनी सुद्धा नारा दिला होता की आम्ही गरिबी हटावून गरिबी हटावा असा नारा दिला पण गरिबी तर हटली नाही गरिबांना हटवण्याचं काम करण्याचं काम या काँग्रेसने केलं आहे आणि हे लोक आरक्षणाच्या पहिल्यापासून विरोधात आहे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा लोकसभेत हरवण्याचं काम या काँग्रेसवाल्या बांधवांनी आमच्या केलेलं आहे त्याच बांधवावर आज आमच्या गोरगरीब माणसावर घाला घालण्याचं काम आरक्षणाच्या माध्यमातून गरीब माणसाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि प्रथम तर या देशाला आरक्षण दिल्यास राजेश्री शाहू महाराजांनी आणि राजेश्री शाहू महाराजांच्या पावला पाऊल ठेवून या संपूर्ण देशाला घटनेच्या माध्यमातून आरक्षणाचा हक्क डॉक्टर बाबासाहेबांनी दिला आणि तो हक्क काढून घेण्याची भाषा हे काँग्रेसवाले करू लागले इतके दिवस त्यांच्या पोटात भाषा होती आता त्यांनी ओठावर आणलेली आहे म्हणून त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे हिंगोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या नेतृत्वात अमेरिका येथे राहुल गांधी यांनी आरक्षण संपविण्याचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज सर्वजण भारतीय जनता पक्षाचे आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तसेच मित्रपक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही जमलेले आहोत मी या ठिकाणी सांगू इच्छितो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष फक्त धर्मनिरपेक्ष आहे धर्मनिरपेक्ष आहे असे म्हणून या देशातल्या मागासवर्गीयाचे अल्पसंख्याकांचं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करीत असतो पण मुळात हा पक्ष गरिबांच्या कल्याण करणारा पक्ष नाही